समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Police दलातील अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस पाटलांनी प्रत्येक वेळी सामाजिक जाणीव ठेवून काम करणं गरजेचं आहे, असं मत अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुसकर यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज पोलीस ठाण्यामध्ये आयोजित आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी त्यांना पोलीस पाटलांच्या चांगल्या कामाचं कौतुक केलं. तसेच आपल्या विभागातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या अडचणी कमी करण्याचं आवाहन केलंय. याप्रसंगी गहाळ झालेले एकूण चार लाख बत्तीस हजार रुपयांचे चोवीस मोबाईल पोलिसांनी जमा करून संबंधित व्यक्तींना अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुसकर यांच्या हस्ते परत केले. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी श्री सामंत यांनीही सविस्तर मार्गदर्शन केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी हरवलेले मोबाईल शोध घेण्यासाठी पोलीस हवालदार शिवाजी खाडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडली कटरे आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका पवार यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस हवालदार शिवाजी खाडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडली कटरे आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका पवार यांनी सीईआयआर पोर्टल आणि इतर तांत्रिक बाबींच्या आधारे महाराष्ट्रातून आणि इतर राज्यातून हस्ते परहस्ते मोबाईल धारकांशी वारंवार संपर्क करून चिकाटीनं सदरची मोहीम राबवली. या मोहिमेतून गहाळ झालेले एकूण चार लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे एकूण चोवीस मोबाईल हस्तगत करण्यात वडूज पोलिसांना यश आलं असून सदरची मोहीम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अशाच प्रकारे सातत्यानं राबवण्यात येणार असल्यानं वडूज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी सांगितलं आहे. यावेळी श्रीमती कडुसकर यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले.
लहान लहान आणि डोळा आहे आणि त्या अपेक्षेने आणि त्या पद्धतीने आम्ही बघतो. एखादी काही घटना घडली, आमच्याकडे जेव्हा फोन येतो, आम्ही प्रभारी अधिकाऱ्यांना फोन करतो, त्यावेळेला पहिली गोष्ट हीच असते की तुम्ही पोलीस पाटलांनाच फोन करा. आणि त्यावेळेला व्हिजिटला गेल्यानंतर त्या त्या पोलीस पाटलांना पोलीस पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अधिकाऱ्यांसोबत पोलीस पाटील पण त्या ठिकाणी हजर असतात आणि अगदी म्हणजे तळमळीने प्रत्येक गुन्ह्याच्या उकलमध्ये असो किंवा त्याच्या प्रतिबंधनासाठी असो, ते तिथे कार्यरत असतात. हे खूप कौतुकाची बाब आहे. कारण तुम्ही सर्व जे फक्त कर्तृत्वानेच नाही तर तुमच्या वृद्धांग देखील तेवढा आहे, त्यामुळे तुम्ही पोलीस पाटील झालेले आहात. त्यामुळे तुमच्या या बुद्धीचा वापर, तुमच्या कर्तृत्वाचा वापर तुम्ही तुमच्या गावातली जी काही सामाजिक शांतता आहे ती प्रस्थापित ठेवणं आणि त्याचबरोबर गावामधली जी काही चुकीच्या गोष्टी असतील, जसे की अवैध धंदे आहेत किंवा लहान मुलं जे अठरा वर्षापेक्षा लहान मुलं आहेत त्या काही वाईट गोष्टींकडे वळलेली आहेत, तसं वाईट गोष्टींकडे कोणीही वळू नये अशी आमची अपेक्षा आहे. पण यांच्यावर तुमचं स्पेसिफिकली लक्ष असणं फार गरजेचं आहे. कुठे अठरा वर्षापेक्षा कमी वयाची मुलगी आहे, काही वेगळं काही चालू आहे, कारण गावागावातूनच लहान मुली आपल्याला घेऊन जाताना दिस दिसत आहे. आणि याच्या ॲक्च्युअल किडनॅपिंग म्हणजे उचलून घेऊन जाणं हे नगण्य आहे.
स्वतःचं स्वतःच निघून जातं, पण गुन्हा दाखल त्या मुलावर होतो. मग असं जर काही निदर्शनाला आलं तर प्रभारी अधिकाऱ्यांना सांगणं, जेणेकरून त्या मुलीच्या आईवडिलांना, मुलाच्या आईवडिलांना बोलवून त्यांचं काउन्सिलिंग काउन्सिलिंग केलं जाईल आणि भविष्यातली त्या मुलावर गुन्हा दाखल होण्याची जी काही प्रक्रिया आहे किंवा त्यामुळे त्याचं होणारं जे करिअर आहे ते स्पॉईल होणार आहे, त्याच्यापासून आपल्याला त्यांना वाचवता येईल. कोणा कोणाला प्रेम करण्यावर आपण बंधन घालू शकत नाही. कोणी कोणावर प्रेम करावं यात यातलं काही म्हणजे त्याला काही निर्बंध नाही आहे, पण ते आपण समजूतदार झाल्यानंतर, समजदार झाल्यानंतर ते करावं असं कायद्याची देखील कायद्याने देखील अभिप्रेत आहे. तर अशा काही गोष्टी घडत असतील, लहान मुलांना कळत नसतं, कारण वय अजून नासमज असतं, काय योग्य काय अयोग्य हे लक्षात येत नसतं. त्या प्रेमाच्या ह्याच्याखाली इतके वाहत गेलेले असतात, काही वेळेला आईवडिलांना देखील जुमानत नाही. तर अशा काही गोष्टी आपल्या निदर्शनाला येत असतील की भविष्यात ही गोष्ट घडू शकते, त्यामध्ये अपहरणासारखा गुन्हा दाखल होऊ शकतो, त्या मुलावर पोस्कोसारखा गुन्हा दाखल होऊ शकतो, अशा पद्धतीचे काही कृती आपल्या आसपास परिसरामध्ये जर चालत असतील तर त्याचा निश्चितपणे आपण प्रभारी अधिकाऱ्यांना सांगावं. ते एक चांगले काउन्सिलर आहेत, he is a good human being, he is a good police officer आणि मला अभिमानाने सांगावं वाटतं की is an asset to this department. म्हणजे काही असतात की त्यांच्याबद्दल वाटतं अरे हे डिपार्टमेंटमध्ये नसतील असं पण सोनवणे साहेब एक असे आहेत की हे डिपार्टमेंटसाठी जमेची बाजू आहे, ते डिपार्टमेंटसाठी असेट आहे. तर अशा अधिकाऱ्याकडे तुम्ही गोष्टी घेऊन येणं किंवा तक्रारी घेऊन येणं अभिप्रेत आहे आणि ते तुम्ही करावं, जेणेकरून या पोलीस स्टेशन हद्दीतून ती मायनर मुलगी निघून जाणार नाही. ती अठरा वर्ष होऊ दे तिला, घरच्यांशी विचार करू दे तिला, त्यांच्या यांनी आणि विचारांनी जे काही पुढे होईल ते होईल. अठरा वर्षानंतर कायदा त्यांना देखील अडवू शकत नाही, रोखू शकत नाही, पण मुलाचं भवितव्य तरी त्यामध्ये खराब होत नाही. तर त्या पद्धतीने काही आपल्याला थोडंसं सामाजिक जाणीवेने काम करणं फार गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करावे. आणि या अनुषंगाने मला सोनवणे साहेब एक सांगावंसं वाटतं की पोलीस स्टेशन लेवलला तुमची मासिक बैठक असते पोलीस पाटलांची, त्यासोबत तुमच्या पोलीस स्टेशन हद्दीतील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे देखील ग्रुप आहेत बरेच. आपल्या ह्याच्यामध्ये एकशे एकोणऐंशी ज्येष्ठ नागरिक हे आहेत, ग्रुप आहेत, तर त्यांना देखील बोलवा, जेणेकरून त्यांचे काही इश्यूज असतील ते पोलीस पाटलांनाही कळतील, गावात काही गोष्टी होत असतील ते देखील निदर्शनाला आणून देतील, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की बाबा.
स्टेशनला उपस्थित आदरणीय ॲडिशनल मॅडम, आताच आपण अ, पोल- पोलीस पाटलांच्या काही अडीअडचणी म्हटल्या. अ, आपण कोणत्या परिस्थितीतून अ, ह्या पोस्टवर आलेला आहात ते सुद्धा सांगितलं आपण. अ, परंतु माझी एक अ, मनापासून एक इच्छा, अपेक्षा ही व्यक्त करत असतो की पोलीस पाटील म्हटलं तर तुम्ही म्हणता की पोलीस पाटील या अगोदरचे असे होते, तसे होते, परंतु आपण जरी अ, स्पर्धा परीक्षा देऊन अ, आपल्या क्षमतेनुसार पोलीस खात्यात आलेला असाल तरी पण आपल्याला जुना पोलीस पाटील आठवावा लागेल थोडासा. तो पिक्चरमधला पोलीस पाटील नका आठवू, परंतु ज्या पोलीस पाटलाचा गावात अ, एक वजन होतं, एक त्याच्या शब्दाला मान होता, त्याच्यात एक दबदबा होता की कोणताही गुन्हेगारी असेल, अ, कुठं जुन्या टोळ्या वगैरे इकडे तिकडून यायच्या, पानं पडायची गावात, तर ते पोलीस पाटलाला सांगितल्याशिवाय गावातलं कोणतेही म्हणजे गुन्हेगारी विषयक किंवा अनोळखी व्यक्ती कोणी पण आला तर पोलीस पाटलाला रिपोर्ट लावल्याशिवाय ते काम चालत नव्हतं. तर अ, तो पोलीस पाटील आम्ही पोलीस खातं आपल्यातून एक अपेक्षा करतो की तसा पोलीस पाटील असावा. अ, ठीक आहे, आतापर्यंत मी बघितलं प पोलीस खात्यात आल्यापासून पाचशे रुपये मानधनावर आपण काम करत होता. आता जवळपास पंधरा हजार रुपयाच्या वर मानधन गे- गेलेलं आहे आणि साहजिकच शासन फुकट कोणाला काही देत नसतं. जेवढं तुम्हाला मानधन वाढवलं तेवढ्या तुमच्याकडून कामाच्या पण अपेक्षा करणार. तर अ, एक पोलीस पाटील आहे ते प्रशासनाचा गावातील कान, नाक, डोळे आहे. सगळे प- पहिली गोष्ट तुम्हाला पोलीस पाटील म्हणून तुम्हाला गावातली बारीक सारीक खडाला खडा माहिती असतो, प्रत्येक व्यक्तीचे स्वभाव आणि एखादी गोष्ट किरकोळ असेल तर ती गावातले कोणी केलेली असू शकते, याचा पूर्ण अंदाज तुम्हाला असतो. पोलीस खात्याकडून मी एक थोडीशी सुरुवात एवढीच अपेक्षा करेन की गावात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपलं योगदान महत्त्वाचं आहे आणि त्या संबंधाने एखादी गोष्ट घडल्यानंतरच पोलीस स्टेशनला रिपोर्ट करण्यापेक्षा एखादी गोष्ट तुम्हाला माहीत असते की गा- गावात काय वाद चालू आहे, कोणात काय भांडणं चालू आहे, त्याचं पर्यवसन नंतर कशात होऊ शकतं, तर इन ॲडव्हान्समध्ये आम्हाला ती गोष्ट सांगितली पाहिजे, जेणेकरून आपण पुढचं सगळंच तुमचा पण त्रास वाचणार, पोलीस खात्याचं पण वाचणार आणि सर्वच वाचणार. तर अ, अशा पद्धतीने एक ॲडव्हान्समध्ये आम्हाला माहिती कळवा. काही घटना घडल्यानंतर परंतु परंतु अ, त्या पोलीस स्टेशनला येत नाही, घडतात आणि ते गावातल्या गावात शांत होतात, परंतु अशा घटनांची सुद्धा माहिती तुम्ही पोलीस स्टेशनला दिली पाहिजे, जेणेकरून आम्ही त्यानंतर भविष्यात एखादी घटना घडणार नाही अ, त्या वादात, याची आम्ही काळजी घेऊ. काही अ, अ, जे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि आकाश यादव, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.